नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच की प्रेम मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागाचा प्रोमो सध्या समोर आलेला आहे. तर मित्रांनो, प्रोमो अतिशय जबरदस्त आहे. त्यामध्ये पाहायला भेटते की आता मात्र काव्य पार्थशी भांडण करते. त्यानंतर मात्र पार्थ जो आहे तो टेन्शनमध्ये त्याची बाईक घेऊन जरा बाहेर निघून जातो. दुपारची वेळ असते. पार्थ मात्र आता झिगझॅग बाईक चालवत असतो, स्पीडने बाईक चालवत असतो. समोरनं भरधाव वेगात एक कार येत असते. पार्थ मात्र त्या कारला जोरदार धडक देतो. त्यानंतर पार्थ जखमी अवस्थेत खाली पडतो. त्यानंतर आता पार्थ बेशुद्ध होतो मित्रांनो. त्यावेळी मात्र तिकडनं काही लोक पार्थची मदत करण्यासाठी येतात आणि पार्थच्या खिशामध्ये फोन वाजत असतो. त्यावेळी मात्र काव्याचा फोन येत असतो आणि काव्याचा फोन जे आहे ते शेजारचा व्यक्ती उचलतो आणि तो फोन उचलून सांगतो की पार्थ यांचा अपघात झालेला आहे, त्यांना खूप जबरदस्त मारहाण लागलेली आहे. तर यानंतर मात्र मित्रांनो आता लगेच काव्य तिकडे धाव घेणार आहे. तर येणाऱ्या पुढील भागात नक्की काय होईल पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. तर येणाऱ्या पुढील भागांच्या अशाच अपडेट करता तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो.